हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण पटापट 4 ते 5 अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती पाहणार आहोत. यामध्ये धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक शाळेच्या आणि विविध पदासाठीच्या जाहिराती दिलेल्या आहेत. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, पहिली जाहिरात आहे या ठिकाणी आता आपण पाहत आहोत, ही पहिली जाहिरात आहे. आता पहिल्या जाहिरातीस आपण या ठिकाणी काही सेवाभावी संस्थेच्या जाहिराती आहेत आणि काही अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती या ठिकाणी. आता आपण पहिले अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती पाहू आणि नंतर काही महत्त्वाच्या जाहिराती पाहू. ही जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्था कन्नड अल्पभाषिक नागनाथ शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूरची. जुनी संस्था आहे मीना शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचालित. म्हणजे जुनं नाव मीना शिक्षण प्रसारक मंडळ होतं, आता त्याला नागनाथ शिक्षण प्रसारक मंडळ असं या नावाने सुद्धा ओळखलं जाते, असं यातून अर्थ व्यक्त होतो. तर बघा, ज्ञान प्रबोधन विद्यालय, माशाळे नगर, विजापूर रोड, सोलापूरची आणि अनुदानित तत्वावर स्वयं अर्थसहाय्यामध्ये पद भरणे सुरू आहे. ठीक आहे. तर ही जाहिरात आहे, शिक्षण सेवक पद आहे, HSC DTEd आणि TET आवश्यक आहे, TET 1. Okay, एकच पद आहे आणि हे अनुदानित पद आहे. दुसरं आहे सहशिक्षकाचं पद आहे या ठिकाणी. हे BA B.Ed, BSc B.Ed, subject English and maths या विषयासाठी एक पद पाहिजे. स्वयं अर्थसहाय्यत सहाय्यकाचं एक पद आहे. आणि तिसरं आहे क्लार्कचं BCom MSc IT एक पद आहे, संस्थेनुसार मान्यता. तर गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ व सत्यप्रती तसेच अर्जासह शनिवारी दिनांक 24 ऑगस्ट 2024ला सकाळी 10 वाजता ज्ञान प्रबोधन विद्यालय, 68, माशाळी नगर, विजापूर रोड, सोलापूर येथे उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण आहे ज्ञान प्रबोधन विद्यालय, 68, माशाळी नगर, विजापूर रोड, सोलापूर. आणि विशेष म्हणजे यांनी संपर्क क्रमांक दिलेला आहे 9422066741. सचिव आहे नागनाथ शिक्षण प्रसारक मंडळ, अध्यक्ष आहे. ही जाहिरात 14 ऑगस्टला म्हणजे आज आलेली आहे पेपरमध्ये. ओके, दुसरी जाहिरात पाहणार आहोत आपण या ठिकाणी लगेचच. ही सुद्धा अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे. इकरार अली सोशल वेलफेअर अँड एज्युकेशन संस्था सोलापूर संचालित मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू हायस्कूल, साखरपेठ, सोलापूर येथे 100% अनुदानित अल्पसंख्याक शाळेमध्ये इयत्ता 6वी ते 8वीसाठी शिक्षण सेवकाचे पूर्णवेळ एक जागा भरायची आहे. तरी गरजूंनी रीतसर अर्ज व शैक्षणिक अर्हतेचे मूळ व छायांकित प्रतीसह 17 ऑगस्टला शनिवारला रोज सकाळी ठीक 11 ते 2 वाजेपर्यंत शाळेमध्ये समक्ष मुलाखतीस हजर राहावे. या ठिकाणी शिक्षण सेवकाचं एक पद आहे BSc B.Ed मागितलं उर्दू माध्यमातून, 16,000 मासिक वेतन. सेवानिवृत्त झाल्यामुळे ही जागा भरणे आणि CTET paper 2 उत्तीर्ण असायला पाहिजे किंवा TET paper 2 उत्तीर्ण असायला पाहिजे. मुलाखतीस येणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा भत्ता मिळणार नाही. निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहील आणि शाळेचा पत्ता साखरपेठ, बुधवार बाजार, सोलापूर. अध्यक्ष सचिवाची सही. ही सुद्धा जाहिरात आजच्या लोकमतला आणि 14 तारीख आजची आहे, या आजच्या तारखेला हे आली होती. ओके, तर नेक्स्ट जाहिरात पाहणार आहोत आपण. ही जाहिरातसुद्धा अल्पसंख्याक शाळेची नाही, ही भंडारा जिल्हा दुग्ध उत्पादक सहकारी संस्था मर्यादित, भंडारा यासाठी गुणनियंत्रक म्हणजे क्वालिटी कंट्रोलरचं एक पद आहे. IDD DT BTech DD MTech हे 5 वर्षाचा अनुभव मागितला आणि 11 महिन्याच्या करार पद्धतीवर कर्मचारी भरती करायची आहे. दुसरी अनुक्रमणिकानुसार जैविक प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजे बॅक्टेरिओलॉजिस्टचे एक पद आहे. MSc मायक्रोबायोलॉजीमध्ये 3 वर्षाचा अनुभव पाहिजे आणि नेमणुकीच्या अटी दिलेल्या या ठिकाणी संपूर्ण नाव, पिन, पत्ता, कोर्स, जन्मतारीख, शैक्षणिक, ओके, हे सर्व गोष्टी त्यांनी मागितल्या आणि 23 ऑगस्टपर्यंत किंवा पूर्वी कार्यालयीन वेळेत पोहोचता येईल या ठिकाणी अर्ज पाठवा. उशीर आल्यानंतर किंवा उशिरा प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे माननीय अध्यक्ष, कार्यकारी संचालक, भंडारा जिल्हा दुग्ध उत्पादक सहकारी संघ मर्यादित, भंडारा, रजिस्टर नंबर 101, साईनाथ नगर, नागपूर रोड, भंडारा. ओके, हे तिसरी जाहिरात झाली. चौथी जाहिरात आहे हे मालिक उर्दू हायस्कूल, ओके, मलिक फखरुद्दीन शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित मलिक उर्दू हायस्कूल, अनुदानित 100% जाहिरात आहे. निराला सोसायटी, आझाद कॉलनी, ताजाबाद, ताजाबाद, नागपूर. ओके, फोन नंबर दिलेला आहे 2 आणि तिसरा फोन नंबर आहे. फोन नंबरवर संपर्क करा. अल्पसंख्याक मान्यता दर्जा प्राप्त उर्दू माध्यमिक पूर्णवेळ कार्यभार आहे. या ठिकाणी जे पदांची संख्या आहे ते आता मोजणार आहोत आपण. शिक्षण सेवकाचं पहिलं पद आहे शारीरिक शिक्षकासाठी वर्ग 6 ते 8 करिता संच मान्यतेनुसार मान्य पद एक पायाभूत पद आहे. BA किंवा MA BPEd पाहिजे. ओके, BA किंवा MA चालेल, पण BPEd आवश्यक आहे. शारीरिक शिक्षणाचं एक पद आहे. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेलं आहे. दुसरं वर्ग 8 ते 9 म्हणजे सॉरी वर्ग 9 ते 10वीसाठी शिक्षक सेवक पाहिजे. संच मान्यतेनुसार एकच पद पायाभूत पद आहे. यासाठी BSc किंवा MSc B.Ed पाहिजे जीवशास्त्र व रसायनशास्त्र शिकवण्यासाठी. हे सुद्धा सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेलं पद आहे. आणि तिसरं पद आहे शिक्षण सेवक 9वी ते 10वी करिता संच मान्यतेनुसार एक पद MA किंवा BA B.Ed इतिहास व भूगोलसाठी पाहिजे आणि सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले हे पद आहे. तर मानधन, वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक 29 ऑगस्टला सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरता स्वखर्चाने उपस्थित राहावे. नागपूर, 14 ऑगस्ट 2024. फखरुद्दीन शिक्षण संस्था, शाळा समिती. ओके, हे 14 ऑगस्टला आलेली जाहिरात आहे. आणि यानंतर जे काही प्रभू विश्वकर्मा बहुउद्देशीय शिक्षण संस्था, कार्ला रोड, वर्धा. ओके, हे कला शिक्षकाचे पद आहे. विशेष शिक्षक 4 आहे. DSC MR कला शिक्षकाचं एक पद, हस्तव्यवसाय. ओके, कला, संगीत, शारीरिक शिक्षण अधीक्षकाचे 2 पदे, 12वी पास DSE MR, शिपाई व काळजीवाहू पद 1 व पद 3 8वी पास आणि पहारेकरी व सफाई कामगार पद 1 व पद 2 चौथी पास. इच्छुक पात्र उमेदवारांनी दिनांक रविवारी 18/8/2024ला दुपारी 11 ते 4 वाजेपर्यंत व्यक्तिशः आपल्या शैक्षणिक मूळ मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने गजानन महाराज निवासी मतिमंद विद्यालय, कार्ला रोड, द्वारका दूध डेअरीसमोर, वर्धा येथे उपस्थित राहावे. ही जाहिरातसुद्धा 14 ऑगस्टला 2024ला आली होती, कारण हे अनुदानित संस्था आहे. ओके, लक्षात घ्या. तर या ठिकाणी आता नेक्स्ट जाहिरात आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्था, हे तुम्ही पहा बघा. ओके, तर आता या ठिकाणी तुम्हाला ही जाहिरात पाहायची असेल तर अशा पद्धतीने दाखवतो तुम्हाला.
तुले मम्मी बोलवत आहे.
ओके, जा बापू तुम्ही आता जा, बोलू नका. ओके, तर हे अशा पद्धतीच्या जाहिराती आहे. ठीक आहे, ही एक जाहिरात जी आहे ही सुद्धा CTMK Gujarati विद्यालय जालना अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे. बघा, पाहिजेत म्हणतात गुजराती समाज जालना, गुजराती समाज जालनाद्वारा संचालित ही जालना गुजराती समाज जालनाद्वारा संचालित CTMK Gujarati विद्यालय या अनुदानित शाळेत रिक्त पदे भरणे आहे. शिक्षण सेवकाचे HSC D.Ed TET अथवा CTT उत्तीर्ण, सेमी इंग्रजी प्राधान्य 2 पदे. दुसरं पद शिक्षण सेवकाचं BSc B.Ed 1 पद. तिसरं जे आहे BSc B.Ed विज्ञानासाठी बायोलॉजीला प्राधान्य 1 पद. चौथं जे आहे अनुक्रमिकानुसार BA B.Ed Marathi इतिहास भूगोल शिकवायला पाहिजे 1 पद. पाचवं जे आहे ते अनुक्रमांकानुसार BA B.Ed Hindi आणि इतिहास भूगोलला प्राधान्य 1 पद. सहावा शैक्षणिक शिक्षण सेवकाचं BA B.Ed इंग्रजी आणि हिस्ट्री भूगोल 1 पद. ओके, सातवं जे पद आहे शिक्षण सेवकाचं ते 1 पद आहे, BA B.Ed BAला शारीरिक शिक्षण असल्यास प्राधान्य. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण अल्पसंख्याक जाहिरातीच्या माध्यमातून अनेक रिक्त पदांची माहिती घेत आहोत. ही जी आहे 26 ऑगस्टला 26 ऑगस्ट 2024ला सकाळी 10 वाजता खालील पत्त्यावर मुलाखतीसाठी मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. मुलाखतीचा पत्ता जो आहे हे CTMK Gujarati विद्यालय, सरोजिनी देवी रोड, मुथा बिल्डिंग शेजारी, जालना. मुख्याध्यापक व सचिव यांची सही. ओके, छत्रपती संभाजीनगर या लोकमत वृत्तपत्राच्या मेन पेजवर ही जाहिरात पेज नंबर 7वर ऑगस्ट 14 तारखेला ही जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही कोणी अप्लाय करत असेल तर करा. ओके, तर ही शेवटची जाहिरात होती आणि यानंतरच्या ज्या जाहिराती आहेत ते तुम्हाला दाखवतो मी, त्या अशाच पहा. ठीक आहे, आणि अप्लाय करा. हे बघा, हे न्यू इंग्लिश स्कूल जे आहे अहमदनगरची छोटीशी जाहिरात आहे दिसते. हां, नंतर ही जाहिरात आहे एकलव्य अखिल जे काय आहे ते पहा, विविध संस्थेच्या. ओके, हे बघा, मानची हिल, तालुका आश्वी बुजुर्ग, तालुका संगमनेर, अहमदनगर, फोन नंबर दिलेला आहे. ओके, एकलव्य जे आहे भटक्या विमुक्त जाती जमाती व मागासवर्गीय सेवाभावी संस्था, ही सिनियर अकाउंटंटची जाहिरात आहे. तात्काळ पदे भरणे आहे. एवढे सारे पद तुम्हाला दिसते, पाहून घ्या. ठीक आहे. हां, दुसरी पाहू. हे एक दिसते, हे स्पर्श न्यूरो व सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल जे आहे. ओके, या ठिकाणी सुद्धा हे पदे भरणे आहे. या ठिकाणी पदे जर भरणं असेल तर संपर्क साधून बघा. सोलापूरची जाहिरात आहे आणि पेमेंट मिळू शकते किंवा तुमच्या डिमांडनुसार तुम्ही पेमेंट मागू शकता. या ठिकाणी सोडायचं नसतं. आणि हे शिक्षणा प्रसारका मंडळी हे दिसते, हे इथं डायरेक्टरचं एक पद आहे आणि यांनी इतके सारे अटी टाकले आहे. UGCच्या नियमानुसार हे पद भरलं जाईल. ठीक आहे, तर हे तुम्ही सविस्तर माहिती घेऊन तुम्ही या ठिकाणी विचारपूस करू शकता. ओके, तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या आता आपण जाहिराती पाहिल्या. ही जाहिराती जर तुम्हाला आपलं यूट्यूब चॅनल आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन जबरदस्त व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.